नमस्कार. 2024ची शिक्षक पात्रता परीक्षेची पेपर क्रमांक 2, 6वी ते 8वी सामाजिक शास्त्रे या विषयाची प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र याचे 61 ते 90 प्रश्न बघणार होतो, परंतु जास्त लेंदी तो व्हिडिओ होईल म्हणून 61 ते 75 प्रश्न आपण सोडवले आहेत. आता उर्वरित आजच्या व्हिडिओमध्ये आपण उर्वरित प्रश्न सोडवणार आहोत, प्रश्न क्रमांक 76 ते 90. तर सुरू करूया. 76 नंबरचा प्रश्न आपण बघूया सुरुवातीला. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. बांडुरा यांनी सामाजिक अध्ययन उपपत्तीद्वारे अनुकरण अनेक बाबीवर अवलंबून असते असे मत मांडले. तर प्रयोज्य म्हणजेच अनुकरण करणारा बालकाच्या दृष्टीने ज्याचे अनुकरण करावयाचे आहे ती व्यक्ती सामाजिकदृष्ट्या कितपत प्रतिष्ठित आहे यावर त्याचे अनुकरण अवलंबून असते, हे खालीलपैकी कोणत्या बाबी अंतर्गत आढळते? तर अल्बर्ट बांडुरा यांची सामाजिक अध्ययन उपपत्तीवरील हा प्रश्न आहे. यालाच चार पर्याय आहेत. आदर्शाची चेतकी गुणवत्ता असेच म्हणतात. पर्याय क्रमांक 1 त्याचे उत्तर आहे. आदर्श व्यक्तीचे व्यक्त वर्तन, आदर्श व्यक्तीच्या वर्तनाचा परिणाम, आदर्शाकडून प्रयोज्याला मिळणारी प्रेरणा असे चार पर्याय आहे. परंतु हे आदर्शाची चेतकीय गुणवत्ता या बाबी अंतर्गत आढळते. पर्याय क्रमांक 1 त्याचे उत्तर आहे. त्यानंतर 77 नंबरचा प्रश्न आहे. तर स्वतंत्र विचारशक्ती, विद्यार्थ्यांमध्ये परस्पर विचार विनिमय, चर्चा करण्याची पात्रता, सहकार्य, परमसहिष्णुता इत्यादी सामाजिक विकास करणारी डॅश डॅश ही अध्यापन पद्धती होय. चर्चा, सामूहिक, समवाय, समालोचन. तर सामूहिक, पर्याय क्रमांक 2 त्याचे उत्तर आहे. सामूहिक अध्यापन पद्धती ती आहे. 78 नंबरचा प्रश्न बघूया. प्रभुत्व पाठ्यांश पद्धती मांडताना अमेरिकन शास्त्रज्ञ, कोणत्या अमेरिकन शास्त्रज्ञ यांनी कोणत्याही गोष्टीचे ज्ञान संपादन करणे म्हणजे त्या गोष्टीविषयी अर्थपूर्ण जाणीव मनात निर्माण होणे, त्याविषयी अंतर्दृष्टीचा विकास होणे व परिणामी त्या गोष्टीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलणे असे प्रतिपादन केलेले आहे? मॉरिसन, हर्बर्ट, बँगले आणि विल्यम जेम्स. तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मॉरिसन यांनी ते प्रतिपादन केलेले आहे.
79 नंबरचा प्रश्न बघूया. पियाजे यांनी मांडलेल्या मुलांच्या बोधात्मक विकासाच्या सिद्धांतामध्ये त्यांनी 4 टप्पे सांगितले आहेत. त्या टप्प्यातील मूर्त क्रियाकाळ अवस्था, ज्याला मूर्तका अवस्था असेही म्हणतात, ती विकासावस्था साधारण डॅश डॅश वर्ष वयापर्यंत असते. तर पियाजे यांनी मुलांच्या बोधात्मक विकासाचा सिद्धांत मांडला आहे, ज्यात क्रियाकाळ अवस्था म्हणजेच कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज ती साधारण वयाच्या 7 ते 11 या वयावर्षापर्यंत असते. पर्याय क्रमांक 3 त्याचे उत्तर आहे. त्यानंतर 80 नंबरचा प्रश्न बघूया. शरीररचना, स्वभावधर्म यावर आधारित शेल्डन यांनी व्यक्तिमत्वाच्या वर्गीकरणामध्ये स्थूल जीवनाबद्दल आवड असणाऱ्या आनंदी व समायोजनक्षम व्यक्तीचा समावेश कोणत्या प्रकारामध्ये होतो? तर एंडोमार्फिक, पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे. एंडोमार्फिक या प्रकारात त्या व्यक्तीचा समावेश होतो. त्यानंतर 81 नंबरचा प्रश्न बघूया. इसवी सन 1957मध्ये मूलगामित्व, ओघवतेपणा, लवचिकता व उत्पादकता हे निर्णायकतेचे घटक संशोधन करून पुढीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडले? 4 पर्याय दिलेले आहेत त्या ठिकाणी, टर्मन, गोपालेस्के, AK Gupta, Guilford. तर उत्तर आहे त्याचं गिलफोर्ड, JP Guilford या मानसशास्त्रज्ञांनी ते मांडलेले आहे. पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 82 नंबरचा प्रश्न बघूया. विद्यार्थ्यांच्या पूर्वानुभवाचा, पूर्वज्ञानाचा, समस्यांचा शोध घेऊन अध्यापनाची दिशा आखणे आणि उणीव शोध घेऊन अध्यापन करणे या बाबी खाली दिलेल्या अध्यापनाच्या कोणत्या तत्वामध्ये येतात? लोकशाही प्रधानता, क्रियाशीलता, निदानात्मक व उपचारात्मक दृष्टिकोन, यथार्थता. तर निदानात्मक व उपचारात्मक दृष्टिकोन या तत्वामध्ये, अध्यापनाच्या या तत्वामध्ये या विद्यार्थ्यांच्या पूर्वानुभवाचा, पूर्वज्ञानाचा, समस्यांचा शोध घेऊन अध्यापनाची दिशा आखणे व उणीवांचा शोध घेऊन अध्यापन करणे या तत्वामध्ये त्या येतात. त्यानंतर 83 नंबरचा प्रश्न आहे. डॉक्टर ब्लूम यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या भावनात्मक पातळीमधील कोणत्या घटकानुसार अवधानानंतर विद्यार्थ्यांना एखाद्या कृतीत रस निर्माण होतो, तो रंगू लागतो, समरस होतो व त्यासंबंधी आवड निर्माण होते? मूल्ये संयोजन, मूल्यसमूह, चारित्र्य किंवा प्रतिचार. तर त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, प्रतिचर.
यासंबंधी आवड निर्माण होते त्या ठिकाणी. हे झाले 83 नंबरच्या प्रश्नांपर्यंत. पुढील प्रश्न आहे 84 नंबरचा प्रश्न बघूया. पाठ नियोजनासंदर्भात खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान पूरक नाही ते ओळखा. पाठ नियोजनासंदर्भात विधाने दिलेली आहेत, कोणते विधान आपल्याला पूरक नाही ते त्या ठिकाणी ओळखायचे आहे. तर विद्यार्थ्यांच्या प्रवृत्ती, अभिरुची, हेतू इत्यादी प्रवर्तकांचा योग्य विचार करून पाठाची योजना आखली पाहिजे, हे तर पूरक आहे. पुस्तक कर्त्यापेक्षा वेगळा दृष्टिकोन न ठेवता शिक्षकांनी पाठ्यांशाच्या मांडणीप्रमाणेच पाठ योजना करावी, हे विधान पूरक नाहीये. आपण मार्क करून ठेवू, नंतर बघू. कोणत्याही पाठाच्या पद्धतीमध्ये पाठ योजनेत शेवटी मूल्यमापनासाठी वाव असावा, हे सुद्धा पूरक आहे. पाठ योजना ही अतिविस्तृत स्वरूपाची नसावी, योग्य आहे. पर्याय क्रमांक 2 त्याचे उत्तर आहे, कारण ते विधान पूरक नाही. त्यानंतर 85 नंबरचा प्रश्न बघूया. अनुवंश हा बुद्धिमत्ता व व्यक्तिमत्व यांच्यावर परिणाम करणारा घटक आहे, बरोबर. बुद्धिमत्ता व व्यक्तीचे गुणधर्म हे अनुवंशिकतेने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होत जातात, हे कोणत्या मानसशास्त्रज्ञाने संशोधनाने सिद्ध केलेले आहे? तर फ्रान्सिस गाल्टन यांनी ते सिद्ध केलेले आहेत. मेंडेल, न्यूमन, फ्रान्सिस गाल्टन आणि फ्रीमन. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 फ्रान्सिस गाल्टन. त्यानंतर 86 नंबरचा प्रश्न आहे. समष्टीवादी संप्रदायाने अवबोधाच्या क्षेत्रात विशेष कार्य केले आहे. पुढीलपैकी कोणते विधान या संप्रदायाचे वैशिष्ट्य नाही? आता समष्टीवादी संप्रदायाचे वैशिष्ट्य बघायचे तर आपल्याला भौतिकशास्त्रामध्ये असलेली पृथक्करण करण्याची प्रवृत्ती मानसशास्त्रात उपयुक्त नाही. अनेक संवेदनांची बेरीज म्हणजे अवबोधन होत नाही. संवेदनांचे आकलन अलग अलगपणे होत नाही. प्रश्न एकदा वाचून समजत नाही आपल्याला, 2-3 वेळा वाचून तो समजू शकतो. वस्तूंच्या निरनिराळ्या भागांचा अवबोध स्वतंत्रपणे होऊन नंतर त्याचे संघटन व्यक्तीकडून केले जाते, हे त्याचे वैशिष्ट्य नाही. पर्याय क्रमांक 4 त्याचे उत्तर आहे. त्यानंतर 87 नंबरचा प्रश्न बघूया. मानसशास्त्रातील विविध अभ्यास पद्धतींपैकी प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादांविषयी खालील काही विधाने दिली आहेत, त्यापैकी कोणते विधान असत्य आहे? असत्य विधान आपल्याला ओळखायचे आहे. कशाबद्दल? तर प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादा. ते 4 पर्याय त्या ठिकाणी आहे, खूप मोठे मोठे आहेत ते पर्याय. या पद्धतीचा निष्कर्ष पडताळून जरूर तर फेरफार करणे शक्य होते.
त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे, पर्याय आहे, मनुष्याला भावना लपविता येतात, त्यामुळे निष्कर्षावर परिणाम होतो. ज्या व्यक्तीवर प्रयोग करायचा आहे तिची वृत्ती प्रयोगाला अनुकूल नसेल तर भलतेच परिणाम आढळून येऊ शकतात. काही समस्यांच्या बाबतीत प्रयोग करता येत नाही. ही सर्व विधाने सत्य आहे. तर हा पहिला आहे. पर्याय क्रमांक 1 त्याचं असत्य आहे. या पद्धतीचा निष्कर्ष पडताळून जरूर तर फेरफार करणे शक्य होत नाही. त्यानंतर आहे 88 नंबरचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या ग्रंथीद्वारे अनेक जीवनरस तयार होतात? त्यापैकी एका रसायनाचा परिणाम शरीराचा बांधा व आकारमान यावर होतो. आपल्याला 12वी जर मानसशास्त्र विषय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा यावर डिटेल आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास होता. वृक्कस्थ ग्रंथी, मस्तिष्क ग्रंथी, कंठस्थ ग्रंथी आणि लैंगिक ग्रंथी असे चार पर्याय आहेत. तर कंठस्थ ग्रंथी, ज्याला थायरॉइड ग्रंथी असे सुद्धा म्हणतात, थायरॉक्सिन नावाचे संप्रेरक ते तयार करते आणि त्या रसायनाचा परिणाम शरीराचा बांधा व आकारमान यांच्यावर होत असतो. पर्याय क्रमांक 3 त्याचे उत्तर आहे, कंठस्थ ग्रंथी. त्यानंतर 89 नंबर आहे, संबोधाचा विकास होत असताना तास, दिवस, महिने, वर्ष हे संबोध हळूहळू निर्माण होऊन डॅश डॅश वर्षाच्या वयापर्यंत भूत, वर्तमान व भविष्य यातील फरक मुलांना कळू लागतो. 8 ते 9, 12 ते 19, 5 ते 6, 15 ते 16. तर 5 ते 6 वर्षाच्या वयापर्यंत भूत, वर्तमान, भविष्य यातील फरक मुलांना कळू लागतो. पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर आहे. त्यानंतर 90, एखादा गायक किंवा चित्रकार आपल्या कलेत इतका रमून जातो की त्याला स्थल कालाचे भान राहत नाही. या प्रकारच्या अवधानाला कोणते अवधान म्हणतात? अभ्यस्त अवधान, ऐच्छिक अवधान, अनैच्छिक अवधान, हेतुपूर्वक अवधान. तर अभ्यस्त अवधान त्याला म्हणतात. पर्याय क्रमांक 1. इथपर्यंत आपण 90, 61 ते 90 म्हणजे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विभागातील प्रश्न बघितले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सोशल सायन्स म्हणजे सामाजिक शास्त्र 91 ते 150 असे 60 प्रश्न त्याचे 15-15चे आपण 4 व्हिडिओजमध्ये त्याचे प्रश्न आपण सोडवणार आहोत. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. Till then good bye, take care. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. पेजला तुम्ही फॉलो नसेल केले तर पेजलासुद्धा फॉलो करा, जेणेकरून मला अजून व्हिडिओज बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल, जास्तीत जास्त तुम्हाला TETच्या नोट्स उपलब्ध करून देण्यासाठी. धन्यवाद.